नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी जी असते, ईश्वरीने आता ह्या अर्णवला जे काही सोहळं घातलेलं असतं ते सोहळं नेसून आता अर्णव बाहेर येतो. आता इकडे ईश्वरी अर्णवची वाटच बघत असते, तेवढ्यामध्ये अर्णव जवळ येऊन उभा राहतो आणि ईश्वरी बरोबर बोलू लागतो. तर आता ही ईश्वरी सरांकडे बघते, तर आता हा अर्णव पूर्ण उघडाच असतो. तेव्हा आता ईश्वरी ही अर्णव आणि लगेच दुसरीकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की काय झालं? तर आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की अहो मला एक म्हणायचं सर, चला ना, खूप वेळ होतोय, पूजा करायची आहे, पटकन नेसून घ्या तुम्ही, तुमचं झालं की मला रेडी व्हायचं आहे पटकन, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की पटकन लांबूनच नेसून द्या. तर ईश्वरी बोलते की लांबून कसं नेसू मी, घ्या हे सोहळं आणि नेसा, असं पण आता म्हणत ईश्वरी ते अर्णवच्या हातामध्ये सोहळं देते. आता नेमकं सोहळं कशा प्रकारे नेसवायचं हे सर्व ईश्वरी हळूहळू अर्णवला सांगत असते. तर अर्णव बोलतो की असं पाठीमागून घ्यायचं का? तर इकडे अर्णवला ईश्वरी बोलते की हो, असं पाठीमागून कमरेला गाठ मारून घ्या, मग मी पुढे तुम्हाला ते सोहळं नेसून देते, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर आता अर्णव आता ईश्वरीने सांगितल्याप्रमाणे ती गाठ कमरेला बांधून घेतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की झालं की नाही सर, एक गाठ बांधायला इतका वेळ लागतो का, पटकन सांगायचं ना झालं की नाही. तर अर्णव बोलतो की झालंय, सांगितलंय, डन झालंय, चला बोला पुढचं कसं काय. तर ईश्वरी अर्णवकडे बघते, ते सोहळं नेसवण्यासाठी हातामध्ये घेते. तेव्हा आता अर्णव बोलतो की थोडं फास्ट करा. तर आता इकडे ही ईश्वरी जी असते ती ते सोहळं हातामध्ये घेऊन त्या सोहळ्याच्या मिऱ्या घालत असते. अर्णव बोलतो की पटकन कर. तर इकडे ही ईश्वरी बोलते की निऱ्या घालते मी, थोडासा वेळच लागणार आहे. त्यानंतर ईश्वरी अगदी छान प्रकारे त्या निऱ्या घालते आणि त्या आता अर्णवच्या त्या कमरेमध्ये खोचणार. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की काय करते? तर आता ईश्वरी पटकन त्या सर्व काही निऱ्या असतात त्या खोचून देते आणि बोलते की असं खोचावं लागतं हे. तर अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता खाली ज्या निऱ्या असतात त्या अगदी व्यवस्थित सेपमध्ये ही ईश्वरी करत असते. तर अर्णव बोलतो की खाली कशाला बसलीस? तर इकडे ईश्वरी बोलते की त्या निऱ्या पुढून पाठीमागे घ्याव्या लागतात, तुम्ही गोल गोल नका फिरू सर, इथेच उभे राहा आहेस त्या स्थितीमध्ये, असे पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता ईश्वरी पाठीमागून अर्णवला वाकडंतोंड करून बोलत असते. त्यानंतर पाठीमागच्या साईडच्या निऱ्या ज्या असतात त्यासुद्धा ईश्वरी छान प्रकारे घालते आणि त्या आता निऱ्या घातल्यानंतर त्या अर्णवकडे बघत त्या निऱ्या पुन्हा पाठीमागून खोचते. अर्णव बोलतो की काय करतेस पाठीमागे? तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की अहो ह्या निऱ्या पाठीमागे सुद्धा खोचाव्या लागतात, समजलंच का?
तर इकडे अर्णव बोलतो की डोळे बंद कर आणि मग खोच. तर इकडे ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, करते डोळे बंद. आता ईश्वरी डोळे बंद करून त्या निर्या खोचून देते. अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरीने डोळे झाकलेले असतात. अर्णव पुन्हा बोलतो की उघडते डोळे. आता इकडे छान प्रकारे सोहळं या ईश्वरीने अर्णवला नेसून दिलेलं असतं. त्यानंतर अगदी ईश्वरी त्या सोहळ्याचा छान असा काट वर काढते आणि अगदी छान प्रकारे ईश्वरीने ते सोहळं आपल्या अर्णवला नेसून दिलेलं असतं आणि बोलते की बघा किती सुंदर नेसवलं मी. तर अर्णव बोलतो की हो माहीत आहे मला. तर मी इकडे ईश्वरी बोलते की मी नेसवलंय मी कळतं का. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा एक थोडासा पंचा घेऊन येते आणि तो पंचा गळ्यामध्ये ह्या अर्णवच्या गळ्यामध्ये घालणार असते, परंतु आता अर्णवला ईश्वरी खाली वाकण्यासाठी सांगते. तर आता अर्णव हा ईश्वरीच्या समोर खाली वाकतो. तर आता ही ईश्वरी हळूच त्या अर्णवच्या गळ्यामध्ये जो काही तो पंचा असतो तो पंचा हळूच घालून देते आणि अगदी छान प्रकारे अर्णवला आता पूजेसाठी तयार करते. अर्णव तो पंचा आपल्या गळ्यामध्ये घालतो आणि ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी बोलते की बढिया, बघा आरशामध्ये कसं आलंय ते, असं पण इकडे ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव आरशामध्ये जातो आणि सर्व अगदी छान प्रकारे ते बघत असतो. खूप सुंदर हा सोहळा ह्या आपल्या अर्णवला दिसत असतो. त्यानंतर अर्णव चांगलाच आरशामध्ये बघतो तर ईश्वरी पण अर्णवकडे बघत राहते. ईश्वरी अर्णवकडे बघत थोडीशी हसते. तर आता अर्णव बोलतो की नशीब हे काम तरी तुला नीट जमलंय बरं का. तिकडे ईश्वरी बोलते की सर आता तुमचं सर्व आटोपून झालेलं आहे, तुम्ही जाऊ शकता, मला चेंज करायचं आहे, साडी घालायची आहे, असं पण ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. पुन्हा एकदा आरशामध्ये बघत आता अर्णव हा तिथून जातो. ईश्वरी आता अर्णवकडे बघत असते. इकडे बाहेर छान प्रकारे सर्व काही तयारी सुरू असते, डेकोरेशन झालेलं असतं. आकाश बोलतो की दादाला खूप वेळ लागलाय सोहळं नेसायला ना, सवय नाही ना त्याला. तर आजी बोलतात की जाऊ दे बाबा, नेसतोय झालाय तयार, त्यालाच खूप हे म्हणावं. तेवढ्यामध्ये मामी तिथे बसलेले असतात. आपली नमूताईसुद्धा छान तयार होऊन आता तिथे आलेली असते. नमुताई इतकी सुंदर दिसत असते. आकाश समोर बसलेला असतो. आता आकाशचं लक्ष नमुताईकडे जातं. तेवढ्यामध्ये आता नमुताई बोलते की माझी बहीण आहे इथे ईश्वरी, मला भेटायचं आहे. आणि त्याच वेळेस आता समोर ह्या नमुताईकडेच हा आपला आकाश बघत राहतो, कारण खूप सुंदर नमुताई दिसत असते. कारण पहिल्या क्षणी जेव्हा ह्या नमुताईला आपल्या या आकाशने बघितलेलं असतं तेव्हाच तो या नमूच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. नमू ह्या आकाशकडे बघते. आता आकाशसुद्धा नमुताईकडे बघत राहतो. आजी पण जवळच असतात. इकडे आता आजी लगेच बोलतात की अगं नम्रता तू आली आहेस का, कशी आहेस बाळा. तर नमू बोलते की बरी आहे. आणि लगेच अंजलीला बोलते की ही नम्रता आहे, ईश्वरीची बहीण आहे ही. आजी आता या अंजलीला सांगतात की ही आपल्या ईश्वरीची बहीण आहे बरं का, त्यांची ओळख करून देतात. तेवढ्यात आकाश लगेच उठून उभा राहतो. आकाश या नमूला हाय असं बोलतो. मी आकाश, अर्णवचा भाऊ, असं पण आकाश आपली ओळख आता या नमूला करून देतो. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की अगं आत्या नाही आल्या का? तर इकडे नमू बोलते की नाही, त्यांची तब्येत बरोबर नव्हती एवढी. तेवढ्यामध्ये आता इकडे छान प्रकारे तयार होऊन आपला अर्णव तिथे सोहळं घालून आलेला असतो. तर मामी बोलतात की खूपच सुंदर दिसतोय रे अर्णव तू. तेवढ्यामध्ये सर्वजण अर्णवकडे बघतात तर अर्णव खरोखर खूपच सुंदर दिसत असतो. अगदी छान प्रकारे ते सोहळं या ईश्वरीने अर्णवला नेसवलेलं असतं. आजी पण खूप तारीफ करत असतात. तेवढ्यामध्ये आता अंजलीसुद्धा आपल्या भावाकडे खूप खुश होऊन बघत असते. इकडे आता नमुताई आपल्या मनाशी बोलते की ईश्वरीचा भडकूचंद हाच दिसतोय वाटतं. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की किती सुंदर दिसतोस ग माझा नातू. तर आता अंजली बोलते की हो ना चिंटू माझा खूप छान दिसतोस, असं पण इकडे आपली ही जी काही अंजली असते ती आजीला सांगते. त्यानंतर आता हा आपला अर्णव जो आहे तो आजीसमोर जाऊन उभा राहतो. इकडे आकाश तर आता नमुताई जवळच उभा असतो. तर अंजली बोलतात की माझा भाऊ खूप हँडसम दिसतोय, माझ्या दादाची मला दृष्ट काढावी लागणार आहे घरी गेल्यानंतर, खूप बिंडा दिसतोय तो राजबिंडा, असं पण ह्या अंजली आणि आजी खूप आपल्या अर्णवचं कौतुक करतात. तेवढ्यामध्ये आकाशचं लक्ष पूर्ण नमुताईकडेच असतं. तेवढ्यामध्ये मामी आणि अविनाश हळूहळू कुजबुजत असतात. तर आता मामा ह्या वल्लरीला बोलतात की वल्लरी थोडासा देवाच्या ह्या कार्यक्रमामध्ये तरी थोडासा आनंद घेत जा, दुसऱ्याच्या आनंदामध्ये सामील होत जा, असं मामा या मामीला सांगतात. तेवढ्यामध्ये आता आकाशचं लक्ष पूर्णपणे या नमुताईकडेच असतं. तर आता हा आकाश पुन्हा नमुताईला बोलतो की हॅलो मी आकाश. तर नमुताई पुन्हा आता ह्या आकाशकडे बघते आणि थोडीशी स्माईल देत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी छान सुंदर साडी घालून तिथे तयार होऊन आलेली असते. ईश्वरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते. अंजलीसुद्धा ईश्वरीकडे बघते. आजी तर बोलतात की अगं काय मस्त दिसतेस गं माझी ईश्वरी. अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे बघत राहतो. तर नमुताईसुद्धा आपल्या बहिणीकडे बघते, कारण ईश्वरी खूपच सुंदर दिसत असते. तर नमुताई बोलते की अगं ईशू किती सुंदर दिसतेस ना तू. त्यानंतर इकडे आकाश आता ह्या ईश्वरीकडे बघत राहतो, कारण ईश्वरी खूपच सुंदर दिसत असते, कारण अर्णवची सुद्धा ईश्वरीवरून नजरच हटत नसते. त्यानंतर आता सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस आकाश आपल्या मनाशी बोलतो की ही नमुताई म्हणजे ह्या ईश्वरीची बहीण आहे का, मला अजूनपर्यंत माहीतच नव्हतं, असं पण आता आकाश या आपल्या नमुताईकडे बघत बोलतो. त्यानंतर इकडे नमू ह्या ईश्वरीला खुणावून सांगते की खूप सुंदर दिसतेस बरं का तू. त्यानंतर ईश्वरी आता अगदी छान गुलाबी रंगाची साडी घालून तिथे आलेली असते. तर अंजलीसुद्धा ईश्वरीचं खूप कौतुक करत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीजवळ ह्या अर्णवच्या येऊन उभी राहते. तर अर्णवची नजर ईश्वरीवरून काही हटायला तयार नसते. आजी खूप कौतुक करत असतात. अंजलीचं लक्ष त्या दोघांकडे असतं. मामीचा तर खूप जळफळाट होत असतो. ईशूसुद्धा आता आपल्या बहिणीकडे बघत राहते. आकाशसुद्धा बघत राहतो.
इकडे अर्णवला आता ज्यावेळेस पहिल्या वेळेस ह्या आपल्या ईश्वरीची ज्यावेळेस पहिल्या क्षणी भेट झाली होती हे सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की चला आजी मी तुम्हाला नमस्कार करते. त्यानंतर इकडे आजी ह्या ईश्वरीला बोलतात की गणपती बाप्पा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तर ईश्वरी आता आजींच्या पायांचे दर्शन घेते. आकाशचं लक्ष पूर्णपणे ह्या आपल्या नमूकडेच असतं. अर्णवसुद्धा आता ह्या ईश्वरीच्या प्रेमातच पडलेला असतो, कारण जेव्हापासून ही ईश्वरी साडी घालून आलेली असते तेव्हापासून ईश्वरीवर असणारी नजर काही अर्णवची हटत नसते. आता ईश्वरी बोलते की अगं आत्या तुला कशी इथे येऊन दिले? तर आता इकडे नमू बोलते की अगं मी परमिशन काढली. दोघी बहिणी एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात. नमू हळूच्या ईश्वरीला बोलते की हाच का गं तो भडकूचंद? तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर आता आजी बोलतात की चला पूजेचा मुहूर्त नको टळायला, तुम्ही पूजेला बसा. तर आता इकडे नमुताई आपली या ईश्वरीला बोलते की जा बाळा पूजायला बस. तर इकडे अंजली बोलतात की चल अर्णव दोघे आता पूजेला तयार व्हा. तर इकडे ईश्वरी आता अर्णवकडे बघते आणि अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर इकडे आता दोघे एकमेकांकडे बघत आता पूजेला जोडीने हे दोघे बसणार असतात. तर आता इकडे ही ईश्वरी जी असते ती पटकन पुढे जाते. तर आता हा आकाश नमूला बोलतो की चला ना, तर नमू हो असं बोलते. त्यानंतर इकडे सर्वजण गणपती बाप्पाच्या तिथे मूर्तीसमोर येतात. ईश्वरी व अर्णव समोर येऊन दर्शन घेतात. त्यांच्या पाठीमागे सर्वजण हात जोडून उभे असतात. इकडे जेव्हा दोघे पूजेला बसलेले असतात तेव्हा ईश्वरी ही गणूबाप्पासमोर हात जोडून बसलेली असते, परंतु अर्णवने काही हात जोडलेले नसतात. तर ईश्वरी अर्णवला सर हात जोडा, आपण पूजेला बसलो आहेत असं खुणावून सांगते. त्यानंतर अर्णवसुद्धा हात जोडून बसतो आणि ईश्वरीकडे हळूच बघतो. आता ईश्वरी ठीक आहे असे म्हणते. आकाश आता इकडे हळूहळू ताईकडे बघत असतो. पूजा सुरू झालेली असते. आता हा जे काही दोघे पूजेला बसलेले असतात तेव्हा गुरुजी ह्या दोघांना अगोदर गणपतीच्या तिला फुले वाहण्यासाठी सांगतात, नमस्कार करण्यासाठी सांगतात. दोघेही सर्व काही गुरुजींच्या सांगण्यानुसार करत असतात. सर्वजण पाठीमागे हात जोडून बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता अर्णव हळूहळू ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरीसुद्धा हळूहळू अर्णवकडे बघत राहते. ते आजी पण बघत असतात. तेवढ्यामध्ये आता जी काही आपली नमूजवळ बसलेली असते तिच्याजवळ आकाश जाऊन बसलेला असतो. इकडे ईश्वरीसुद्धा आता अर्णवकडे बघत राहते. पूजेमध्ये हळूहळू दोघे कुजबुजत असतात, काय व्हायचं काय नाही एकमेकांना सांगत असतात. त्यानंतर पुन्हा हात जोडून बसलेले असतात. तर मामी लगेच बोलते की ह्या मुलीचं ना नशीबच खूप जोरदार आहे. काल आलेली साधी पिये आणि आज बॉसच्या शेजारी बसून पूजा करते. तिच्या जागी पोचायला ना वर्षानुवर्षे लागतात आणि ही चक्क बॉसच्या जवळ आज पूजेला बसली आहे, खूप नशीबवान आहे असं मामी या मामाला हळूहळू सांगत असतात. तर मामा बोलतात की अगं श्रद्धा आहे तिची तेवढी गणपतीवर, त्यामुळे ती आज तिथे बसलेली आहे पूजेला, कळतं का तुला, असं पण मामा ह्या वल्लरीला सांगतात. इकडे अंजली व आजी हळूहळू बोलतात की ईश्वरीला पाहिल्या पाहिल्या मला खूप ईश्वरी आवडली होती बरं का, असं आजी ह्या अंजलीला सांगत असते. खरोखर किती सुंदर जोडा दिसतो ग आजी, असे अंजली ही आजीला सांगत असते. अगं ह्या दोघांच्या हातातून जर गणपतीची सेवा घडवलेली आहे, बाप्पानीच एक चमत्कार दाखवलेला आहे, असं आजी ह्या हळूच अंजलीला सांगत असतात. ह्या दोघांचा विचार करायला काही हरकत नाही ना बरं का, असं पण आजी ह्या अंजलीला बोलतात. तर तेवढ्यात मामी ऐकतात. मामी खूप रागाने ह्या अंजलीकडे बघतात. तर अंजली बोलते की आजी तू माझ्या बोलली ग, असं पण इकडे अंजली हळूच या आजीला बोलते. मामी बोलते की यांचं तर काय चाललंय आणि काय नाही कुणास ठाऊक, असं पण मामी बोलत असतात. आता पूजा पार पडलेली असते. गुरुजी बोलतात की चला गणपती बाप्पा सर्वजण मोरया असं म्हणतात. तर गुरुजी बोलतात का हे बघा आता जी काही ही पूजा आहे ती संपन्न झालेली आहे, आता आपण सर्वांनी मिळून आरती करूयात, असं पण गुरुजी बोलतात. तर आता इकडे ईश्वरी हळूच या अर्णवला उठून उभा राहा असं बोलते, सांगते. त्यानंतर अर्णव उठून उभा राहतो. आपली ईश्वरी जी आहे ते आरतीचं ताट हातात घेते आणि अर्णवला सुद्धा त्या ताटाला हात लावण्यासाठी सांगते. तर अर्णव आता त्या ताटाला हात लावतो आणि दोघे अगदी छान प्रकारे ही गणपतीची आरती करत असतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःखहर्ता मंगलमूर्तीची छान अशी ही आरती सुरू असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी आरती म्हणत असते आणि इकडे हा अर्णव या ईश्वरीकडे बघत राहतो. सर्वजण छान प्रकारे आरती म्हणत असतात. आपली नमुताईसुद्धा छान आरती म्हणत असते आणि हा आकाश हळूच या नमुताईकडे वळून बघत असतो आणि तिच्याकडे बघत थोडासा स्माईल पण देत असतो आणि नमुताई पण आकाशकडे बघत असते. त्यानंतर ईश्वरी आरती म्हणत असताना आपल्या या अर्णवकडे सुद्धा बघत असते. दोघांच्या हातामध्ये महाआरतीचं ताट असतं. सर्वजण पाठीमागे उभे राहिलेले असतात. ज्यावेळेस आरती सुरू असते त्यावेळेस इकडे ईश्वरी हळूहळू या अर्णवकडे बघत राहते, कारण आता आरती पूर्ण होत आलेली असते. आणि इकडे सर्वजण आता मंजू ऑफिसमधील स्टाफ पण खूप खुश असतात. सर्वजण या ईश्वरीकडे बघत राहतात. त्यानंतर आता आरती पूर्ण झाल्यानंतर सर्वजण पुन्हा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं सर्वजण म्हणतात. त्यानंतर आता गुरुजी बोलतात की चला सर्वांना आरती द्या. तर आता इकडे ही ईश्वरी सरांना बोलते की चला आजींना आरती द्यायची आहे चला. तर आता इकडे हा अर्णव ते आरतीचं ताट आपल्या हातात घेतो आणि सुरुवातीला त्या गणपतीच्या मूर्तीला थोडीशी आरती देत मग आता हे ताट ही ईश्वरी लगेच आपल्या हातात घेते आणि इकडे सर्वांसमोर ते आरतीचं ताट आता ही ईश्वरी घेत असते, देत असते, सर्वांना आरती देत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी स्वतः ते ताट हातात घेऊन अगोदर आपल्या डोक्याला महाआरती घेते. इकडे अर्णव या ईश्वरीकडे बघतो. आता अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो आणि त्यानंतर आता सर्वांना आरती देत असतात.
आरती झाल्यानंतर आता अर्णव तेथून जात असताना नेमकं अर्णवचा पाय त्या सोळ्यामध्ये अडकतो आणि अर्णव खाली पडणार, तर ईश्वरी लगेच अर्णवला हात देते आणि ईश्वरी आता अर्णवला सावरते. तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो. तर मित्रांनो बघा आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.